आणि आता बातमी आहे उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी केलेल्या टीकेसंदर्भात. Congress वाले गांधींचं ऐकत नाहीत असं उपमुख्यमंत्री DevendraFadnavis म्हणाले. गांधींनी Congress विसर्जित करायला सांगितलेलं आहे असंही फडणवीस म्हणाले. तर यावर फडणवीसांनी खोचक सवालही Congress वाल्यांना विचारलेला आहे. Congress विसर्जित करताय का असा सवाल फडणवीसांनी विचारलाय.
खरं म्हणजे Gandhi जयंती हा आंदोलनाचा दिवसच नाहीये. Gandhi जयंती हा शांतपणे तुम्हाला जर वाटत असेल तर बसून गांधीजींच्या विचारांवर, गांधीजींच्या कार्यक्रमांवर त्या ठिकाणी आत्मचिंतन केलं पाहिजे. ज्या प्रकारे राजकीय उपयोग गांधीजींच्या नावाचा हे करतात, मी केवळ त्यांना एवढीच आठवण करून देऊ इच्छितो की तुम्ही जर खरे गांधीजींचे अनुयायी असाल तर गांधीजींनी सूचना दिली होती स्वातंत्र्यानंतर की Congress ची उपयोगिता संपली आहे, आता Congress विसर्जित केली पाहिजे, त्यामुळे ती सूचना आपण मान्य करा.